नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर अ, बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या क्वालिटीचं माहेरघर टॉप एच एफ कालवडी डेअरी फार्म डेअरी फार्मच्या प्युअर एच एफ टॉप क्वालिटीच्या जवळपास अ, एक अ, दहा गाभण कालवडी आलेल्या आहेत. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी आपल्या सोळा ऑक्टोबर, गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी आपल्या गोठ्यामध्ये येऊन ह्या प्युअर एच एफ टॉप क्वालिटीच्या दहा गाभण कालवडी खरेदी करू शकता. तर अशा पद्धतीत मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटीमधल्या ह्या दहा कालवडी आपल्या डेअरी फार्मवर गाभण कालवडी आलेल्या आहेत. ज्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी लवकरात लवकर या आणि प्युअर एच एफ टॉप क्वालिटीच्या संपूर्ण कालवडी तीन चार पाच महिन्यापर्यंतच्या गाभण अशा टॉपच्या गाभण वस्तू खरेदी. तर अ, अशा पद्धतीत शेतकरी मित्रांनो, या प्युअर एच एफ टॉप क्वालिटीच्या जवळपास दहा कालवडी आपल्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी उद्या सोळा ऑक्टोबर गुरुवार गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर अ, रोजी आपल्या डेअरी फार्मवरती येऊन या प्युअर एच एफ टॉप क्वालिटीच्या दहा गाभण कालवडी खरेदी करू शकता. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो. अनिल वैरागर, शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आमच्या आकाश शेठ वैरागर, नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट. तिसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे प्रशांत शेठ वैरागर, अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक. चौथा कॉन्टॅक्ट नंबर आमचे दत्तराज पाटे पाटील, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस. व चौथा कॉन्टॅक्ट नंबर आमचे गायकवाड मामा, गायकवाड मामा यांचा कॉन्टॅक्ट नंबर त्र्याऐंशी एकोणतीस चौऱ्याहत्तर शहाऐंशी पंचावन्न. असे पाच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर शेतकरी मित्रांनो दिलेले आहेत. जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी लवकरात लवकर या व या प्युअर एच एफ टॉप क्वालिटीच्या एकच नंबर साईजमधल्या वाघिणी खरेदी करा. तर चला शेतकरी मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.